नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरची चव पल्लवी सोबतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत आणि बनवणार आहोत कोबीची भजी. भाजी खाऊन कंटाळा आला असेल आणि पोरं जर का भाजी खात नाही तर ही एक वेगळी पद्धत आहे ज्याच्यामुळे आपली पोरं कोबी खातील. तर आज प्रथम आपण याची भजी करणार आहोत. त्याच्यासाठी लागणार आहोत एक एक कोबी हा अख्खा घेतलेला आहे मी. तुम्ही तुमच्या हिशोबाने छोटा मोठा त्या पद्धतीने तुम्ही घ्या. आणि त्याला मी चॉपिंगमध्ये छानपैकी चॉप करून घेतलेलं आहे, म्हणून बघा एकदम बारीक चॉपिंग झालेलं आहे. तर बघा इतकी छान चॉप झालेली आहे आणि कळणारच नाही की कोबी आहे म्हणून. <laughs> आणि ह्याचबरोबर आपण दीड ते दोन कांदे चॉप करून घेतलेले आहेत चॉपरमध्येच. आपल्याला लागणारे दोन मूठ पोहे आणि मेन इन्ग्रेडियंटमध्ये ओवा आणि बेसन, त्याचबरोबर आपले मसाले, रोजचे मसाले. तर सुरू करूयात आपण आता. पहिले ह्याचे सारण कसं बनवायचं आहे आपण त्या पद्धतीने. तर प्रथम आपण कोबी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे ऍड करणार आहोत कांदा, तो पूर्णपणे आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता इथे ह्याच्यामध्ये आपण कशातच कुठंच पाणी नाही घालायचंय, लक्षात ठेवायचंय. ओके, तर याला छानपैकी आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि आता कांदा मिक्स करून घेतलेला आहे. हा फ्रेश आपण आलं लसूण मिक्स करणार आहोत. ह्याच्यामध्ये पाच ते सहा ह्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत लसूणचे आणि आल्याचा एक इंच तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण घेतोय ओवा. ओवा एक मोठा टीस्पून घेतलेला आहे मी. चांगला आपण असा रब करून ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि मग आपण टाकणार आहोत हे पोहे, कारण आता आपण कांदा आणि आता जेव्हा मीठ घालू ना ह्याला पाणी सुटेल, तर त्या पद्धतीने आपण ह्याला छानपैकी मिक्स करून घेतोय. आणि आता आपण टाकणार त्याच्यामध्ये मीठ. तर आपण ह्याच्यामध्ये टाकतोय हळद, लाल तिखट, लाल तिखट थोडंसं जास्त. आणि आता आपण मीठ घालणार आहोत. आणि कोथिंबीर, चॉप केलेली कोथिंबीर. ह्याच्यामध्ये माझी एक लवंग जी आली ती काढून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे पहिलं सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि मग आपण ह्याच्यामध्ये ह्याला जेव्हा थोडं पाणी सुटेल त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बेसन ऍड करणार आहोत. ह्याच्यामध्ये मला थोडं मिक्स करायला मला वाटलं होऊन जाईल, पण नाही होते, म्हणून मग मी छोट्या वेगळ्या भांड्यामध्ये करून घेतेय मिक्स. ओके, आता बघा हे अशा पद्धतीने छानपैकी कलर आलाय, हिरवा दिसतोय, लाल दिसतोय, थोडासा पिवळसर पण दिसतोय. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बेसन ऍड करणार आहोत. आता छानपैकी ह्याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन ऍड करणार आहोत. तर बेसन आपल्याला हळूहळू करून मिक्स करायचंय, जेणेकरून हा जो आपला जो हे केलेला आहे मिक्सचर जो केलेला आहे ना तो तुम्ही बघायचा आहे. असं दाबल्यानंतर ना तो असे एक मोठा काय म्हणू शकतो गाठ झाल्यासारखी झाली पाहिजे. तर त्या पद्धतीने आपण हळूहळू ऍड करूया, एकदम नाही करायचं. एकदम केलं की काय होतं मग बेसन जास्त लागतं आणि Kobi कमी लागतो, मग तसं नाही. आणि ह्याला आपण जसं तळणार आहोत ना, ह्याचे दोन प्रकाराने आपण करू शकतो. एक तर म्हणजे तुम्ही छोटेसे थालीपीठ सारखं सुद्धा छोटे छोटे पॅनकेक सारखे बनवू शकता. या सेम सारण घ्यायचं आणि पॅनकेक सारखं करा किंवा मग Bhaji करा. आता आपण इथे Bhaji करतोय. ते जे सारण आहे तुम्ही बघता ह्याच्यामध्ये मी आता बिलकुल पाणी नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही घातलेलं, जे मीठ आणि कांद्याचं जे पाणी सुटलेलं तेच आहे. तर हे बघा, आणि जसं मी आता तुम्हाला म्हटलं की तुम्ही ह्याचं Bhaji बनवू शकता किंवा ह्याला डांगर सुद्धा म्हणतात, बनवू शकता पॅनकेक सारखे छोटे छोटे, आणि त्याला आपण शॅलो फ्राय करू शकता पॅनमध्ये, मुलांना डब्यामध्ये टिफिनमध्ये देऊ शकता. हे सारण तुम्ही बनवून ठेवा आणि मग नंतर सकाळी उठून त्यांना फक्त हे थोडेसे छोटे छोटे शे वेगवेगळ्या शेपमध्ये देऊन ह्यांना म्हणजे खायला काय मोटिवेशन मिळेल की हे अशा पद्धतीने कोबीची भाजी खाल्ली जाते. तर हे डांगरच्या हिशोबाने पण तुम्ही बनवू शकता. सेम पाणी बिलकुल ऍड करायचं नाही ह्याच्यामध्ये. ओके, तर आपण दोन्ही पद्धत बघूयात जमलंच तर, पण आता सध्या आपण फक्त भजीच बनवतोय. येस, आणि आपण आठवत असेल तर आपण पोहे पण घातले ना ह्याच्यामध्ये. तर पोहे काय करतं, जे एक्सेस वॉटर आहे ना ते ऍब्झॉर्ब करतं आणि आपल्या भजीला ओके एक कुरकुरेपणा जो म्हणतो आपण ते त्याच्यामुळे येतो. तर हे अशा पद्धतीने आपण हळूहळू बेसन ऍड करत आहोत आणि मग आपण ठेवणार आहोत कढई छानपैकी तेल तापण्यासाठी. जेवढं छान तापलेलं असेल ना तेल तेवढे छानपैकी हे Bhaji होतील. तर तुम्ही हे तेल खाताना म्हणजे तुम्ही शेजवान चटणी बरोबर पण खाऊ शकता, सॉस बरोबर खाऊ शकता किंवा हिरवी चटणी, आपण जी नॉर्मली हिरवी चटणी बनवतो किंवा नुसती मिरची फ्राय करून सुद्धा ह्याच्याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तर तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडते ही कशी बनणारे Bhaji बघण्यासाठी उत्सुक आहात. तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि फ्रेंड्स बरोबर शेअर करा. ज्यांनी नवीन नवीन सुरुवात केलेली आहे Cooking करायला त्यांना शेअर करा की अशा पद्धतीने छोट्या छोट्या रेसिपीज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ते बघा आता हे ह्याला अजून पाणी सुटतंय, जेवढा तुम्ही ठेवाल ना वेळ तेवढं त्याला पाणी सुटेल. आता हे आपण असे गोल गोल भज्या करणार, काही लोक असे नुसते नॉर्मल भज्यांसारखे सुद्धा सोडतात, पण आपण इथे गोल करणार आहोत, म्हणून मी थोडंसं अजून ह्याच्यामध्ये बेसन ऍड करते आणि that's it. हे पूर्ण आपण बेसन घेतोय.
That's it. आणि आता आपलं सारण पूर्णपणे तयार आहे. जर का तुम्हाला असं वाटलं की पाणी खूप सोडलंय, म्हणजे कांद्याने, आता माझ्या इथं मला असं वाटतं की कांद्याने जरा पाणी जरा जास्त सोडलंय, तर तुम्ही त्याच्यामध्ये पोहे अजून ऍड करा. की पोहे जेवढे छानपैकी ऍड कराल तेवढे छानपैकी ह्याला कुरकुरीतपणा भजीला नक्कीच जाणवतो. तर आता आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे आणि आपण आता चेक करतोय की छानपैकी तापलंय. येस, हे बघा छान आले ना. मग आता आपण तळायला घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण छोटे छोटे असे बॉल्स किंवा डायरेक्टली असे तुम्ही घेऊन सोडू पण शकता, जसं आपण नॉर्मली कांदा Bhaji वगैरे करतो ना तसे. पण हे मी Golbhaji करते ना, म्हणून मग हे जरा गोल करते आकाराने. तर अशा पद्धतीने आपले Bhaji कोबीची Bhaji तयार होणार आहे. मस्त ब्राउनिश फ्राय, ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला थोडे ब्राऊन करायचे. हा वाला पहिला वाला हा आहे आपला. अशा पद्धतीने आपली Kobi Bhaji तयार होणार आहे. ठीक आहे, आता मी सगळे तळून घेतली आहे आणि मग तुम्हाला दाखवते आणि मग सर्व करून आपण हे खाऊयात गरमागरम कोबीची Bhaji.